नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सोमेश्वर डोंगरे तुमचं nokari someshwar या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. तर मित्रांनो, आताच्या व्हिडिओमध्ये आपण जर तुम्ही जिल्हा न्यायालयामध्ये सफाईगार या पदासाठी अर्ज भरलेला असेल तर आता जे विद्यार्थी चापल्यता चाचणीसाठी पात्र झालेले आहे त्याची यादी या ठिकाणी जाहीर करण्यात आलेली आहे. तर ही यादी कोणत्या जिल्हा न्यायालयाने लावलेली आहे आणि किती विद्यार्थ्यांची नियुक्ती या ठिकाणी केलेली आहे याबाबत सविस्तर माहिती आपण पाहणार आहोत. तर यासाठी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आणि चॅनलवर नवीन असेल चॅनलला सबस्क्राईब करा. नोकरीविषयीचे प्रत्येक अपडेट तुम्हाला आपल्या यूट्यूब चॅनलवर मिळत राहील. तर मित्रांनो, जिल्हा सत्र न्यायालय अहमदनगरमध्ये सफाईगार या पदाची भरती निघालेली होती आणि एकूण फक्त दोन जागा होत्या. तर या दोन जागेसाठी जवळपास दोन हजार अर्ज त्या ठिकाणी आलेले होते. तर या दोन हजारापैकी फक्त काही विद्यार्थ्यांची नियुक्ती या ठिकाणी करण्यात आलेली आहे चापल्यता चाचणीसाठी. तर आता आपण पाहणार आहोत की किती विद्यार्थ्यांची नियुक्ती केलेली आहे आणि केव्हा तुम्हाला या ठिकाणी जावं लागेल तर चाचणीसाठी. बघा मित्रांनो, जिल्हा न्यायालय अहमदनगर तर खालील नमूद अर्जदार यांची चापल्य व साफसफाईगार कामाचे मूल्यमापन परीक्षा दिनांक बावीस जूनला होणार आहे सकाळी दहा वाजता. लक्षात ठेवायचं, बावीस जूनला तुमची चाचणी या ठिकाणी घेतल्या जाणार आहे सकाळी दहा वाजतापासून. आणि मित्रांनो, पत्ता आहे जिल्हा सत्र न्यायालय डी एस पी चौक न्यायनगर अहमदनगर या ठिकाणी घेणार आहे. तर तुम्हाला अर्धा तास अगोदर त्या ठिकाणी जावं लागेल. आणि मित्रांनो, जेव्हा तुम्ही चाचणीसाठी जाल तर तुम्हाला या ठिकाणी डॉक्युमेंटसोबत न्यावं लागेल. यापैकी तुम्हाला परिचयपत्र म्हणजे तुम्हाला I D proof घेऊन जावं लागेल. तुम्ही आधार कार्ड नेऊ शकता, पॅन कार्ड नेऊ शकता, वाहन चालक परवाना नेऊ शकता. ठीक आहे, म्हणजे ज्याच्यावर तुमचा फोटो असेल ते I D proof घेऊन जायचं, वरील डॉक्युमेंटसोबत घेऊन जायचं आणि त्याची एक झेरॉक्स पण काढून घेऊन जायची. ठीक आहे, फक्त I D प्रूफच या ठिकाणी तुम्हाला मागितलेला आहे, इतर कुठले डॉक्युमेंट या ठिकाणी मागितलेले नाही आहे. तर बघा मित्रांनो, अल्पसूची संबंधी कोणतेही निवेदन पत्रव्यवहार विचारात घेतला जाणार नाही आहे. ठीक आहे, तर या विद्यार्थ्याची नियुक्ती करण्यात आलेली आहे. या ठिकाणी तुमचा नोंदणी क्रमांक दिलेला आहे, तुमचं नाव दिलेलं आहे आणि तुमचा पत्ता दिलेला आहे. म्हणजे कोणत्या विद्यार्थ्याची नियुक्ती या ठिकाणी केलेली आहे. यामध्ये धुळे, नाशिक, नगर, मालेगाव, सांगली, नागपूर, नागपूर, बुलढाणा, नाशिक, अकोला, अहमदनगर, नाशिक, अहमदनगर, पालघर, परभणी, अमरावती. ठीक आहे, तर मित्रांनो या ठिकाणी ज्या ज्या विद्यार्थ्याची नियुक्ती केलेली आहे त्यांचे संपूर्ण पत्ता दिलेला आहे आणि त्याचं नाव पण या ठिकाणी दिलेलं आहे. बघा मित्रांनो, टोटल चौऱ्याऐंशी विद्यार्थ्याची नियुक्ती या ठिकाणी केलेली आहे. जवळपास दोन हजार अर्ज त्या ठिकाणी आले असेल आणि दोन हजारापैकी फक्त चौऱ्याऐंशी विद्यार्थी या ठिकाणी त्यांनी निवडलेले चाचणीसाठी. तर या नोंदणी क्रमांकाच्या आधारावर तुम्ही अर्ज संख्या लक्षात घेऊ शकता. ठीक आहे, तुमचं जर नाव या लिस्टमध्ये असेल तर तुम्हाला आता चाचणीसाठी जावं लागेल बावीस तारखेला सकाळी साडेनऊ वाजता. तर मित्रांनो, एकूण चौऱ्याऐंशी विद्यार्थ्यांची नियुक्ती या ठिकाणी करण्यात आलेली आहे आणि तुमचं जर नाव या यादीमध्ये असेल तर तुम्हाला बावीस जूनला दिलेल्या पत्त्यावर हजर राहायचं, एक I D proof सोबत घेऊन जायचं, ओरिजिनल सोबत घेऊन जायचं आणि ते झेरॉक्स पण एक सोबत घेऊन जायचे.
तर आता तुमची या ठिकाणी चाचणी घेतल्या जाणार आहे. तर ही चाचणी जी आहे पंधरा ते वीसच्या ग्रुपमध्ये घेतल्या जाते. न्यायालयाचे आवार जे असते त्या ठिकाणी कचरा फेकला जाते आणि तो कचरा जो आहे ग्रुपद्वारे तुम्हाला उचलायला लावते. त्या ठिकाणचे काही अधिकारी असतात ते तुमचं निरीक्षण करतात. तुमचं निरीक्षण चांगल्या प्रकारे होणे गरजेचं आहे, तेव्हाच तुम्हाला त्या ठिकाणी मार्क्स मिळेल. तसेच मित्रांनो, न्यायालयाचे जे प्रसाधन गृह आहे त्याचे पण तुम्हाला त्या ठिकाणी साफसफाई करायला लावू शकतात. ठीक आहे मित्रांनो, तर तु-, तुम्हाला जर संपूर्ण पी डी एफ लागत असेल तर आपलं टेलिग्राम चॅनल जॉईन करायचं, त्यावर तुम्हाला संपूर्ण पी डी एफ मिळून जाईल. टेलिग्राम चॅनलची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देऊन देईल. पण तसेच आता छत्रपती संभाजीनगर म्हणजे औरंगाबाद आणि लातूरची जेव्हा यादी लागेल त्या व्हिडिओ बनवून मी तुमच्यापर्यंत पोहोचवेलच. त्या व्हिडिओ महत्त्वाचा होता, जास्तीत जास्त शेअर करा, व्हिडिओ लाईक करा. धन्यवाद.